हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयातील वाढत्या समस्यांबाबत नागरिकांनी आमदारांसमोर तक्रारीचा पाढा वाचला या पार्श्वभूमीवर आमदार समीर कुनावार यांच्या अध्यक्षतेखाली महत्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती बैठकीस आरोग्य उपसंचालक जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते तीन दिवसांपूर्वी झालेल्या पावसादरम्यान रुग्णालयाच्या काही भागांचा विद्युत पुरवठा तब्बल चार तास खंडित होता त्यामुळे रुग्ण व वा नातेवाईकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला होता मात्र रुग्णालयात असलेला जनरेटरही कार्यान्वित नव्हता यामुळे रुग्णांची मोठी गैरसोय झाली व संतप्त नागरिकांनी रुग्णालयात रुग्णालयात आंदोलन छेडले होते अस्वच्छता औषधे व इंजेक्शनचा तुटवडा तसेच डॉक्टरांची अनुपस्थिती यासारख्या गंभीर समस्या असल्याचे नागरिक पत्रकार आणि विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी आमदारांच्या निदर्शनास आणून दिले बैठकीत आमदार कुणावर यांनी रुग्णालय प्रशासनाला फटकारले व दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की रुग्णांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांना क्षमा नाही दोषींवर निलंबन व बदलीची शिफारस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली जाईल बैठकीदरम्यान काही वेळ तणावाचे वातावरणही निर्माण झाले होते मात्र शेवटी आमदारांनी ठाम भूमिका घेत समस्यांचे मूळ शोधून तत्काळ उपाययोजना करण्याचे आदेश दिले शुक्रवारी या ठिकाणी हिंगणघाट शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि विजेचं लाईटनिंग झाल्यामुळे लाईन बसली हिंगणघाट शहरातली सुद्धा लाईन बसली आणि त्यामुळे अर्धा दवाखाना सुरू होता आणि काही भाग त्यातला बंद होता आणि तो जवळपास चार साडेचारला लाईन गेली असेल पण ती रात्री नऊ दहा वाजेपर्यंत काय आली नाही आणि दुर्दैवाने त्या ठिकाणी लहान मुलं जे बाळती महिला भगिनी त्या ठिकाणी होत्या आणि त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जे त्रास झाला त्यामुळे त्यांनी सांगितलं त्यानंतर गावातले बाकी सर्व इतर पक्षाचे काही प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आले मला फोन आला नंतर मग याची चौकशी केली आणि नंतर मी त्यांना सांगितलं की मी आल्याबरोबर मी तेव्हा मुंबईला होतो आणि नंतर आज आल्याच्या नंतर मी लगेच त्याची बैठक घेतली आणि बैठक घेऊन डेप्युटी डायरेक्टर आपले उपसंचालक श्री शंभरकर साहेब आणि आपले सिव्हिल सर्जनसी वाघ साहेब यांना मुद्दाहून बोलावलं त्याचप्रमाणे पत्रकारांना बोलावलं आणि काही जे सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आहे राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा अजून इतर पक्षाचे लोक या ठिकाणी काँग्रेसचे वगैरे हो सर्व पक्षाचे अजून या ठिकाणी चर्चा झाली पत्रकारांची चर्चा झाली आणि असं ठरलं की जे मुद्दे या ठिकाणी मांडले मगाशी सर्वांशी आम्ही समजून घेतले ज्यामध्ये काही मुद्दे होते की जनरेटर आहे पण ते लावलं नाही त्याला डिझेल वापरत नाही ॲम्ब्युलन्स आहे पण ते ॲम्ब्युलन्स देत नाही त्यानंतर इथे अस्वच्छता आहे इथे जे संडास बाथरूम आहे त्याची सफाई होत नाही औषधी साठा कमी आहे अशा अनेक प्रकारच्या या ठिकाणी मग अशी तक्रारी आल्या त्या सर्व तक्रारी लिहून घेतल्या मी स्वतः लिहिल्या आणि आमच्या डेप्युटी डायरेक्टर संभरकर साहेबांनी लिहिल्या आणि मी यांना पुढच्या तीन चार दिवसामध्ये अहवाल मागितला पण त्यांनी मला सांगितलं की दोन तारखेला धम्मचक्रप्रवर्तन दिन नागपूर असल्यामुळे त्यांच्याकडे ती जबाबदारी आहे त्यामुळे त्यांनी मला चार तारखेला या संबंधामध्ये अहवाल देण्याचं मला त्यांनी सांगितलेलं आहे यांच्याकडून जो अहवाल येईल मी त्यांना म्हटलं चौकशी करा ते आजच या ठिकाणी चौकशी समिती स्थापन करत आहे असं त्यांनी मला आतमध्ये सांगितलं आता मी आत्मने सर्व गोष्टीवर आम्ही चर्चा केली प्रत्येक मुद्द्यावर चर्चा केली त्यांनी आता चौकशी समितीपासून त्या ठिकाणी मला अहवाल देईल आणि हा अहवाल मान्य जिल्हाधिकाऱ्याशी पण मी आता बोललो मॅडमशी त्यांना पण हा प्रकार सांगितला आणि हा अहवाल त्यांच्या मार्फत शासनाकडे पाठवून जे कोणी दोषी असेल जे या ठिकाणी मगरुरीने मागत असेल जे लोकांची दिशाभूल करत असेल जे काम करत नसेल अशा लोकांच्या बदल्या करण्यासाठी किंवा कारवाई करण्याची मी प्रक्रिया मान्य मुख्यमंत्री मान्य आरोग्यमंत्री बिलकुल त्यांच्याकडे करणार बिलकुल हैगय केल्या जाणार नाही ही प्रत्येक गोष्ट आम्ही सिरियसली घेतलेली आहे जे वारंवार या ठिकाणी शासन खर्च करून शासन या ठिकाणी पूर्ण गोरगरिबासाठी एवढ्या योजना आणतात पण इथले जे काही कोणी अधिकारी असेल त्यांना असं वाटते का माझ्या खिशातून वैयक्तिक चाललेले आहे किंवा अजून काय वाटतं त्यांना माहीत नाही दुर्लक्ष करतात आणि हे मगरुरी जे भाषा करतात विरुद्ध शंभर टक्के कारवाई करणार आणि त्यांना इथून दुसऱ्या ठिकाणी त्यांची बदली करणार मागणार रेफरचा विषय होता की लहान लहान गोष्टीला रेफर करतात असं यांचं म्हणणं होतं पण याचं मी सांगितलं की मागच्या वीस दिवसातले म्हणजे आजपासून वीस दिवस आधीचे जेवढे काही रेफर आहे हे तपासा आणि या रेफर म्हणजे समजा जर काही आढळलं म्हणजे एक अतिशय किरकोळ गोष्ट आहे आणि यासाठी जर रेफर केली असेल तर मग त्याच्यावरती चौकशी झाली पाहिजे कारवाई फिक्स झाली पाहिजे अशा पद्धतीचं मी सुद्धा मी विनंती केली आहे डेप्युटी डायरेक्टर साहेबांना आणि तिथे बाबतीमध्ये सांगतील त्याच्याबद्दल हे चौकशी करणार आहे आता तपासणार आहे तुम्ही सुद्धा जाऊन त्याच्यावर बघू शकता आता की मी म्हटलं औषधी साठा या दवाखान्यामध्ये किती आहे तर आता स्वतः माझी म्हणजे पत्रकारांची मिटिंग झाली आपली पक्षांसोबत मिटिंग झाली आता अधिकाऱ्यांची मिटिंग झाली आणि आता म्हटलं साहेबांना तुम्ही तपासा की या ठिकाणी औषध साठा किती आहे नाही आहे आणि तो खरंच कमी आहे का किंवा वर्धेवरून आला तर इथं वाटलं गेला नाही का नेमकी अडचण काय या बाबतीमध्ये मी आता तपासाला सांगितलं आहे तुम्हीसुद्धा यांच्यासोबत दोन समजून घेऊ शकता आणि ते सुद्धा लक्षात देऊ आपण असं होणार नाही कारण की सरकार भरपूर प्रमाणामध्ये औषध साठा येतो आहे भरपूर प्रमाणामध्ये डॉक्टर व्यवस्था आहे इव्हन ज्या पट्ट ज्या चिठ्ठ्या लिहित होत्या त्या चिठ्ठ्यासुद्धा बंद केल्या कोणत्या दहा रुपये वीस रुपयाच्या बदनाम सध्या त्यासुद्धा घेऊ नका पण लोकांना शेवटी मायबाप जनता आहे आणि त्यांना चांगली सेवा सर्व्हिस मिळाली पाहिजे हे कर्तव्य आहे पण हे मधल्या ज्या काही अडचणी आहे किंवा मधले लोक जे करत नाही त्याच्या विरुद्ध आता आपण बोलतो आहे त्यांच्यावरती आपण कारवाई करू